जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो आणि व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त सर्व स्वामी भक्तांनी सेवा करायला सुरुवात केलेली आहे. कोणी स्वामी चरित्र सारामृतची सेवा करत आहे, कोणी गुरुचरित्राची सेवा करत आहे, कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहे, तर कोणी नामस्मरणची सेवा करत आहे. ज्याला जी सोयीस्कर वाटते ती सेवा सर्वांनी सुरू केलेली आहे. आज मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे या सेवेने तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. कितीही मोठं संकट असू द्या ते दूर होईल, मग ते लहान असो मोठं असो, पण ते दूर होईल. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहील. तर कोणता आहे तो उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या इन ॲडव्हान्समध्ये सर्व स्वामी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आजचा हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे, ही तुम्हाला स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या दिवशी करायची आहे. हा जो उपाय करणार आहे ना, हा उपाय तुम्ही कुठल्या इच्छापूर्तीसाठी करताय हे तुम्ही कोणालाही सांगायचं नाहीये. तुमचा तुम्ही उपाय करायचा आहे. आपण काय करतो, जवळची एखादी मैत्रीण आहे किंवा घरातल्या सदस्यांना आपण सांगतो की मी हा हा उपाय करणार आहे, माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हा हा उपाय करतोय. पण कसं असतं, प्रत्येकच जण आपल्याबद्दल चांगला विचार करतो असं नाही. कितीही तोंडावर ते आपल्याला वाटलं की तो माझ्याबद्दल चांगला विचार करतो, मग त्याला सांगायला काय हरकत आहे. पण प्रत्येकच जण आपल्याविषयी वाय चांगला विचार करेलच असं नाही. त्यांच्यातल्या नकारात्मक शक्ती या उपायांवर पडतात आणि मग आपण केलेले उपाय आपल्याला त्याची सिद्धी भेटत नाही किंवा ते आपल्याला फलित होत नाहीत. त्यामुळे तुम्ही उपाय सांगू शकता, तुम्ही सेवा सांगू शकता इतरांना की ही ही सेवा करा, तुमची एखादी इच्छा असेल तुम्ही ही सेवा नक्की करा. पण तुम्ही कुठल्या इच्छासाठी हे सेवा करताय हे तुम्ही कोणालाही सांगू नका. तुमची तुम्ही उपाय सेवा करा, तुमच्या इच्छा तुमच्या मनामध्ये ठेवा, तरच तुम्हाला त्याची अनुभूती येईल. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशीच करायचा आहे, प्रकट दिनाच्या आधीही नाही आणि प्रकट दिनाच्या नंतरही नाही. हा उपाय तुम्ही जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते जाणून घेऊया. तुम्हाला तीन फुलं घ्यायची आहेत. ही फुलं झेंडूची असावीत, गुलाबाची किंवा शेवंती, या तीन मधली कुठलीही तीन फुलं तुम्हाला एकाच कलर, म्हणजे समजा तुम्ही झेंडूची घेतली तर तीन झेंडूचीच घ्या, तीन शेवंतीचीच घ्या, तीन गुलाबाचीच घ्या, अशी तुम्हाला तीनच्या संख्येमध्ये फुलं घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला एक नारळ, खडीसाखर घेऊन मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात आधी तुम्ही मुजरा करा. दत्त महाराज असतील, स्वामी समर्थ महाराज असतील, त्यांच्या चरणी नारळ आणि खडीसाखर अर्पण करा, कारण या दिवशी प्रकट दिन आहे, त्यामुळे विधिवत पद्धतीने आपल्याला पूजा करता आले तर अतिशय उत्तम.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही जी तीन फुलं नेलेली आहेत ही तुम्हाला महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहेत. पण कसं होतं की स्वामी समर्थ प्रकट दिन म्हटलं की खूप सारी गर्दी असते आणि आपल्याला तिथे चरणांपाशी जाऊन दर्शन घेता येत नाही, आपल्याला बाहेरूनच दर्शन घ्यावं लागतं. मग अशा वेळी काय करावं तर मंदिरामध्ये बघा किंवा मठामध्ये जे कासव असतं त्या कासवाच्या तिथे सुद्धा तुम्ही ही तीन फुलं अर्पण करू शकता. आणि जर तुम्हाला चरणापाशी अर्पण करता आलं तर चालेलच, नाही आलं तर तुम्ही कासवापाशी अर्पण करा. त्यानंतर तुम्ही अगदी तळमळीने तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. जेव्हा तुम्ही ही तीन फुलं अर्पण करणार आहात, तीन फुलांवरती तुम्हाला तुमच्या तीन कठीण इच्छा बोलायच्या आहेत. म्हणजे तुम्ही या तीन फुलांवरती तीन इच्छा बोलू शकता. एक फुल घ्या, तुमची एक इच्छा बोला, ते अर्पण करा. दुसरं फुल घ्या, दुसरी इच्छा बोला, ते अर्पण करा. तिसरं फुल घ्या, तिसरी इच्छा बोला, ते अर्पण करा. इच्छा असेल, संकट असेल, ते बोलून तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथेच बसा, शांत मन करा आणि अगदी तळमळीने महाराजांकडे तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे, संकट आहे ते बोलून दाखवायचं आहे. तुम्हाला विनंती करायची आहे महाराजांना, ऑर्डर सोडायची नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही महाराजांना नवस करायचा आहे. तुम्ही महाराजांना म्हणा की महाराज माझी ही ही इच्छा आहे, मी तुम्ही तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, मला लवकरात लवकर त्याचा अनुभव द्या, मी अक्कलकोटला तुमच्या दर्शनाला येईन. महाराज तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, मी ही ही सेवा करायला सुरुवात करेन. महाराज तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, मी अन्नदान करेन. अगदी तुम्हाला अन्नदान नाही करणं शक्य, तुम्ही केळींचं दान करू शकता मठामध्ये, केंद्रामध्ये. अशा प्रकारे तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्वामींना बोलायचं आहे. तुम्ही स्वामींना सांगू शकता की स्वामी मी मठामध्ये येऊन सेवा करेल, मी केंद्रात येऊन सेवा करेल. स्वामींना आपल्याकडून पैशाचं, सोन्याचं लालच नाहीये. स्वामींना फक्त काय पाहिजे तर आपल्याकडून स्वामींना फक्त वेळ पाहिजे, त्यांचं नामस्मरण आपल्याकडून घडलं पाहिजे, त्यांची सेवा आपल्याकडून घडली पाहिजे. स्वामी म्हणतात जसं तुम्ही मला तुमच्या दुःखात आठवता तसं मला सुखात सुद्धा तुम्ही आठवलं पाहिजे. सुख दुःख तुम्ही सगळं काही माझ्याशी शेअर केलं पाहिजे असं स्वामींना वाटत असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला नवस बोलायचा आहे. तुम्ही मंदिरामध्ये, मठामध्ये त्या ठिकाणी सुद्धा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करा. त्यानंतर तीन फुले जे अर्पण केलीत त्यातलं एक फूल तुम्ही हातामध्ये घ्या आणि महाराजांना विनंती करा की महाराज तुम्ही माझ्यासोबत घरी चला आणि ते फूल घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. बाकीची दोन फुले तुम्ही तिथेच राहू द्या. घरी आल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर आसन घेऊन बसा. तिथे एक पिवळं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. आता त्या तुम्ही अगदी ब्लाऊज पीस घेतला तरी चालेल, पण तो पिवळा असावा. पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, त्यामध्ये हे फूल ठेवायचं आहे आणि त्याची गाठण बांधून तुम्हाला ही जी पोटली, म्हणजे आपण एक प्रकारे पोटलीच म्हणू त्याला, तर ती ही जी पोटली आहे ही देवघरामध्ये तुम्ही कुठेही ठेवू शकता. एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवा किंवा अगदीच तुम्ही त्या देवघराच्या ड्रॉवरमध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्या घरात स्वामी महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांचा फोटो असेल, त्यांच्यासमोर ठेवली तरीसुद्धा चालेल.
आता ही पोटली आणि जेव्हा तुम्ही ही पोटली तयार कराल, ठेवाल, त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. अगदी तुम्हाला नाही शक्य ॲटलिस्ट एक माळ तरी तुम्ही नक्की जप करा. आणि जर तुम्हाला जप करणं शक्य नाही तर तुम्ही ते मोबाईलवरती लावा आणि श्रवण करा, पण श्रवणाकडे तुमचं व्यवस्थित लक्ष असलं पाहिजे. पण एक माळ का होईना तुम्ही तोंडाने नक्कीच जप करा. जप करून झाल्यानंतर आता ही जी पोटली आपण ठेवलेली आहे ही किती दिवस ठेवायचं, हे फूल किती दिवस ठेवायचं, तर या स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाला जर तुम्ही हा उपाय करत असाल तर पुढचा स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन येईपर्यंत ही हा हे जे फूल आहे हे असंच तुम्हाला महाराजांसमोर किंवा जिथे कुठे तुम्ही देवघरात ठेवलेलं आहे ते असंच ठेवायचं आहे. बघा, बऱ्याचशा जणांनी दत्त जयंतीला मागच्या वर्षी प्रकट दिनाला हा उपाय केलाय आणि त्यांना खूप सुंदर असे अनुभवसुद्धा आलेले आहेत. फक्त जेव्हा आपण कुठलाही उपाय करतो ना तेव्हा त्या उपायावरती आपली श्रद्धा असायला हवी, त्या देवतेवर आपली श्रद्धा असायला हवी की हा माझं हे काम होणारच, माझे स्वामी माझं हे सर्व काही चांगलं करणारच. मग बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. या स्वामी प्रकट दिनाला तुम्ही हा उपाय केलाय, पुढच्या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही हे जे फूल आहे हे एखाद्या तीर्थस्थानी जाऊन त्या ठिकाणी त्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. आपल्या जवळपास असणाऱ्या कॅनलमध्ये वगैरे तुम्हाला हे प्रवाहित करायचं नाही, तर एखादं बघा मंदिर असतं त्या ठिकाणी बघा काहीतरी पाण्याचं तलाव असेल, नदी असेल, अशा ठिकाणी तुम्ही ते पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. किंवा मग तुम्ही अक्कलकोटला जाणार असाल तर तिथे गेल्यानंतर स्वामींच्या चरणी ते अर्पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला त्या फुलाचं पुढच्या स्वामी प्रकट दिनाला करायचं आहे. या उपायाने आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते आणि एकाच वेळी आपल्या तीन इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात. त्यामुळे हा उपाय खूप प्रभावी आहे, कसलाही खर्च तुम्हाला करायचा नाहीये, तर तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा. जेव्हा तुम्ही बाहेरगावी जाल तेव्हा तुम्हाला हे सोबत घेऊन जायचं नाही, तर ते तुम्हाला तसंच देवघरामध्ये ठेवायचं आहे. ही सेवा घरातल्या कुठल्याही व्यक्ती करू शकतात, अगदी लहानांपासून वयोवृद्धापर्यंत सर्व ही सेवा करतात. मासिक पाळी, विटाळ, सुतक यामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. मासिक पाळी आली असेल तर घरातल्या इथल्या इतर कुठलाही सदस्य ही सेवा करू शकतो. आणि मागच्या वर्षी स्वामी प्रकट दिनाला ज्या ज्या भक्तांनी ही सेवा केलेली आहे त्यांनी त्यांचे अनुभव नक्की कमेंट्समध्ये शेअर करा की जेणेकरून इतर जणांना सुद्धा प्रोत्साहिन प्रोत्साहन मिळेल आणि ते सुद्धा ही सेवा नक्कीच करतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you all.